देव देतो ते छप्पर फाडके देतो असा अनुभव एका तरुणाला आलाय. कारण हा बेरोजगार तरुण अबुधाबीहून कंटाळून आपल्या देशात रवाना होण्यासाठी निघाला होता. त्याची नोकरी गेल्यानं त्याला आता त्याच्या घरी परतण्याशिवाय काही उपाय राहिला नव्हता. अशा त्याच्या नशिबाची बंद कवाडे अचानक उघडली. आपल्या मायदेशात जाण्यासाठी तो एअरपोर्टवर आला. तिथं त्याच्यासोबत अशी काही घटना घडली की त्याचं जीवनच बदललं. ज्या तरुणाकडे काही दिवसांपूर्वी चांगली नो नोकरी नव्हती, त्याचं नशीब अचानक असं फळफळलं की रातोरात तो करोडपती झाला. तुम्हीही विचार करत असाल की त्याच्या जीवनात असा काय चमत्कार झाला की रातोरात करोडपती झाला. पाहूया, त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. केरळच्या कुट्टनाद इथं राहणारा तेजो मॅथ्यू बेरोजगार झाल्यानं आपला देश सोडून अबुधाबीला नोकरीसाठी गेला होता. अबुधाबीला गेल्यानंतर तो सुपरवायझरची नोकरी करत होता, परंतु तिथं त्याचं मन लागेना म्हणून त्यानं नोकरी सोडली. त्याला भारतात परतायचं होतं म्हणून त्यानं मित्राकडे पैसे मागितले. त्यानं त्या पैशातून एअरपोर्ट सहज गंमत म्हणून लॉटरीचं तिकीट काढलं. त्याला कल्पना नव्हती की हे लॉटरीचं तिकीट त्याचं भाग्य बदलून टाकणार आहे. त्यानं मित्राच्या पैशानं खरेदी केलेल्या तिकिटाचा क्रमांक झिरो सात एकावन्न एकाहत्तर होता. मॅथ्यूनं खरेदी केलेल्या तिकिटानं त्याची जिंदगी बदलून टाकली. मॅथ्यूनं या लॉटरीच्या तिकिटानं सात मिलियन दिरहम म्हणजे सुमारे तेरा कोटी दहा लाखांचं बक्षीस जिंकलंय. एवढे पैसे जिंकल्यानं आता तो त्याची सर्व स्वप्न पूर्ण करू शकणार आहे. शिवाय त्याच्या कुटुंबाची आर्थिक स्थितीच बदलणार आहे. मॅथ्यूची आई म्हणाली की मॅथ्यूला नेहमी वाटायचं की स्वतःचं घर असावं, परंतु पैशाअभावी त्याला घर बांधता येत नव्हतं. आज त्याचं स्वप्न लॉटरी लागल्यानं प्रत्यक्षात अस्तित्वात येणार आहे. त्यानं अबुधाबीला जाण्यापूर्वी आपले लवकरच स्वतःचं घर असेल असं त्याच्या वडिलांना सांगितलं होतं आणि लॉटरी जिंकल्यानं हे स्वप्न सत्यात उतरलंय.